हं? हं. कच्ची बिच्ची जमाव. शुभ सकाळ मंडळी, आणि तुमच्या सर्वांचं परत एकदा थेट कोकणातून स्वागत. मी Kokani Sanku आणि अजून सूर्य पण उगावला नाही आणि त्याच्या आधी मी उगावलोय आणि अजून एक नवीन व्हिडिओ आपल्यासोबत. तर आज जंगल दर्शन पुन्हा एकदा. तर आज जातो मी बोरा आणायला हन्नाडीवर. तर बघा आजचा ब्लॉग जंगल दर्शन थेट कोकणातून. आणि नुसता रानात भटकंती चालू आहे आता, नुसता भटकायचा इकडून तिकडून. तर बघा लास्टपर्यंत जंगल दर्शन थेट कोकणातून. हम्म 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 हम्म. आणि सूर्य पण उगावला नाही. आणि सूर्य उगावला आता. भरपूर दिवसानंतर सू उगवता सूर्य बघितला. तर रोज मावळताच बघतो. हा. आणि पक्ष्यांची किलबिलाट चालू आहे नुसती रानात. करवंदा पण येत आहेत आणि काजू पण येत आहेत. सकाळ सकाळ कोकणचा नजारा. आणि ह्या ठिकाणी आलब्या भेटतात. मागे व्हिडिओ इथंच केली होती आलम्यांची, ह्या बांधाला होत्या.
आणि आता हन्नडच्या अर्ध्या चालले आणि तो टोक आहे तिकडं जायचं आहे आपल्याला, त्या टोकात तिकडं. आता तसं अर्ध्याच आलो आणि किती चढायचं हाय. आणि ही आमची लास्ट जनरेशन, मला नाही वाटत ह्याच्या पुढची जनरेशन चढेल. ते घरातनं बाहेर पडतील का नाही काय माहिती. मोबाईल, आमची जनरेशन गावठी आहे, आम्ही फुल जंगले आहो. पुढची पिढी हे मोबाईलमध्येच राहील. दमलो. गावात बघ असला वाढला आहे. गावतात माणसाने काढलं नाही गावात. पाय सरतात. तिथे जाऊन बसू थोडासा. हा कलंगडाचा कसला आला होता मजबूत. येते का नाही माहिती. आणि हन्नडीवर पोचलो आणि नुसतं चिकन खडे लागलेत. हो चिकन खड्या, चिकन खड्यानं भरला टॉवेल. आता फायनली पोचलो हन्नडीवर. आणि बघा हन्नाडी, सूर्याची किरणं पडलेत पहिलीच. आणि गावात पण मजबूत वाढलाय. गावताना जायचं आहे आता. आणि इथं बघा, इथं मागं एक एक बोर आहे आणि वरती आहेत. त्या सगळ्यांना आता जायचं आहे. आणि आता माणसं आपल्या इकडं फक्त दोनच आम्ही आहो. इथनं इथनं बघ आम्ही दोघंच आहो. गणुदा येत होता, त्याला सकाळी उठवायला गेलं आणि तो जा तुम्हीच. मग आता आम्ही दोघंच, जमवायला कोण नाही, कारण बोरं एवढी भेटतात ना टिपायला कंटाळा येतो, जाम असतात. आणि आता बघूया भेटतात काय. आता मजबूतमध्ये भेटले पाहिजेत एकदम जाम. दोन पिशव्या आणलेल्या आहेत मोठ्या, त्या भरून न्यायला पाहिजे. हा आंबा मोहरलाय पण चिकारी आहे, मरणाचा चिकारी आहे. लिटी आहे आणि जाम पडलेले असतात खाली.
तिथे एक बोर आहे, पहिल्यांदा तिच्या उद्घाटन तिचा करूया. आणि हे देवा बोर दे इकडून दे. तिकडे कलबाचा शंकराचं मंदिर आहे वर डोंगरात. आणि जो मागाशी मी व्हिडिओमध्ये डोंगर दाखवत होता तो हाच हाच तो डोंगर दिसतोय ना समोर हिरवा, तोच डोंगर आहे तो. आणि आपल्याला इकडं वर जायचं ह्या डोंगरात, इकडं जायचं टोकात.
समोर
हां, हे टमरेलची हे बोर आहे. इथे एक बोर होती, तोडलं. आता तर बोरांना फक्त पानं दिसत आहेत, बोरं आहेत का नाही काय माहिती. हो
ना
पिकले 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 वाटतोय.
इकडे इकडे
हा नाही एवढी आली, थोडी थोडी पिकतायत, पण भरगच्च नाही आहेत. खाली पडलेत का नाही? गवत काढले ना काय रे? हा
ते येऊन गेलं कोण? अरे
काय नाही ह्याच्यावर. चल वर,
येऊन गेलं कोण?
काय माहिती काय नाही. चला, बोर आली नाही वाटतं एवढी. आली. हिच्या बोरं लय भेटायची आणि हीच भेट भेटली नाही तर काय.
बघ
सुकलेत. चला वर.
असं किती थोडी असं थोडी
हा ही ना ह्या वर्षी आहे का नाहीत?
हो आहेत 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 रे आहेत.
हिच्या आलेत आलेत, हिच्या आहेत, पण एवढी पण नाही आहेत. पुष्पाने एवढी तर नाही आहेत. हे चार पाच
खाली पडलेत.
कच्ची बिच्ची आहेत.
एवढे पण नाहीत. हॅलो
टावेलला
हम्म हॅलो, ह्या फांदीला ह्या फांदीला हॅलो. काय नाही पडतील तेवढं पडते. जाऊ माहिती आता काय
टावेल खालचा
ते टावेल काय पडणार आहेत.
उचलतील तुझे फाडाले
हीच तर आले तिच्या वाईट हिला पकडणं.
ना
हॅलो,
त्याच्या हातात
हे टावेल मध्ये राहणार आहेत की उडूशी आहे टावेल.
दे
हम्म नाही साधी तर बोर होता इकडे मला.
ना
अरे बोर कुठे गेला? हम्म, हातात. आणि त्याच्या ह्याच्यात तीन बोरा पडली, दोन कच्ची. ह्या गावात भेटतील कशी? हा चल आगे एवढं गावताना शोधतोय. मरणाचं गवत आहे. हम्म तुझ्या मारटे भेटतील ह्या बोरीवर.
ना ठीक आहे.
पण ही बोर गोड आहे.
हम्म
हम्म
घराच्या कच्ची बोर नाही ती काय
ह्या पण दोन बोरी आहेत तिथं, त्या मजबूत गोड गोड आहेत. आता ह्यांच्यावरती भेटतील का नाही काय माहिती. पडलो. <laughs> पाय घसरला.
किती आहे, किती आहे, किती आहे?
हम्म पाय बघितलं सावता ह्याच्यावर ना. हम्म ह्याच्यावर हाय. ही बोर कधीच नाराज नाही करत, कधीच नाही करत ही. हेच आमची खरी मैत्रीण आहे, हिच्यासारखं कोण नाही. आणि मजबूत भरले
बोर बघ आली आहेत. त्यावेळेला कोयते आणली पाहिजे होती.
हे बोरं तोडायला. आणि मजबूत मध्ये पिकल्या, मजबूत मध्ये. थांबा झुम करून दाखवतो मी तुम्हाला.
वरती पण पिकले. एक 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 एक
बोर आहे गावतात पडते म्हणून गावात साफ करते.
आल्यासारखी बोरं तरी भेटू दे.
एक वाजा करून घेऊया, एक वाजा होईल, एक वरण बांधू आणि घेऊन जाऊ. डबल काम नाही.
बोरं पण शोधायची
बोरीची फांद कुठं आहे? तिथं ज्या फांद्या तिथंच करूया.
आणि पुढं पुढं ने, पुढं पडते अजून.
डबल इथं पडते. असं काजूच्या बिया स्वतः तशी बोरं स्वतः.
साफ कर, साफ कर, चल आता लगेच. वरची सर्व मध्ये पडणार आहेत वरची.
हम्म काय झाली? आणि सर्व बोरा बोरा तर पाळून झाली. तर जमवा कच्ची बिच्ची जमव मधून ते. हा खराब आहे. घे बॉटल ठेव. आणि इथे एवढी बोरं भेटली, अजून जमवतोय. आणि एवढीशी बोरं बघून आता माझ्या गावातले पोरं मला हसत असतील, मला माहिती आहे. पण आता आम्ही इथे थांबणार नाही. आज आता अजून तिथं पुढं जाणार, पुढं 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 रान पालथा घालतो. बोरं भेटले पाहिजे तिथं, कारण तिथं गवात भरपूर आहे खाली. आणि बोरं एवढी पडली ते भेटत पण नाही. बोर मजबूत येते पण गवत असतो आणि भरपूर आहे. आणि वन टाईम आलो तर भेटतील.
इकडं पुढं बोर आहे, त्या बोरीवर जाऊया. ते एक बोर आहे, हाय ते येऊन पिकलेत पिकलेत पिकले पिकले. ही पण मजबूत पिकले. गावत आहे हिच्या पण आहे ना बुंदे यात. मायला काय
त्या पुढे दोन तीनच असतील.
हिला हलव.
काय काय ते टावलेलं सुट्टी बिट्टी कर टावेल ठेवायला.
हम्म कुठे टावेल कसा ठेवणार? थोडा ठेवून तर ठेवू, जेवढी पडतील तेवढी पडतील. ही बोर बारीक आहे.
अंदाज सांग कुठे पडतील का.
हे बोरा काय राहतील काय तर जाईस तो संपतील जाईपर्यंत ठेवणार आहोत आम्ही.
वर आकूड बघ किती आहे.
हम्म
टावेल लावलं तर एक तरी आता मग कुठे पडते अंदाज घे. चला
पडतील इथं. तर तिकडे पुढं पण बोर आहे.
दोनच आहेत, दोनच आहेत.
हा तेव्हा तिकडं तारे या.
हो मला माहिती आहे.
मग ह्या ह्याचं दोन तीन आहे ह्या तिथे काय
इकडं आण, इकडं आण टावेल. नीट लावा ना.
गावातनं बोरा शोधायची कशी? हे आपण काय नाही भेटला. बोरा दिसतायत तर खरी. ही बोर आले.
यायला नको.
हम्म
इकडे नको.
आले बघ. हम्म अरे
इथेच नाही आले.
काय माती आहे. आले
काय
ती चार
मग
ते सुकलेत. चार आहेत ते सुकलेत. आला बोर काय कशी भेटतील आपल्याला बोर कशी रे? हं हिच्यावर काय आहे? हम्म काय आहे हिच्यावर तरी? चल पुढं. त्यात म्हशी बसतात, म्हशी. हा म्हशींसाठी केलेला आहे. चिखलात बसाय. आणि तिथं पुढं आता बोरीवर जातो आम्ही. काय दिवस आज घाण दिसतोय. बोरच भेटत नाहीत. एवढी झाडं आहेत आणि बोरांनी काय बोरच नाहीत. मायला मला लग्न आहे तिथलं गाणी लागले बघ. हम्म. बाई काट आंबट आहे वाटतं रे बोर. हम्म हा
चांगले काय?
आंबट आहे. एवढा गवत आम्ही साफ केला आणि काय बोरं एवढी भेटले नाहीत. तर निघालो. पाण्याची बॉटल पण भरूनच आहे अजून. दोघं झालं होतं म्हणून काय पाणी पण संपला नाही. आणि लय भटाकलं पण बोरं भेटली थोडीशी, म्हणजे आल्यासारखी तरी भेटली. एवढी नाही, भरपूर नाही, पण आल्यासारखी भेटली. हे बघा बोरं दाखवतो मला मी. बघा बोरं दाखव. एवढी बोरं भेटली. चला आता घरात, टाटा बाय बाय. असंच कोकण दर्शन बघत राहा आपल्या व्हिडिओमधून. जंगल दर्शन, कोकण दर्शन थेट कोकणातून. चला टाटा बाय बाय. आता बघूया पुढचे एक नवीन व्हिडिओ आणि असाच जंगल दर्शन थेट कोकणातून. काय ही पोर बोरं जायला दिवसापुरती भेटली. जे काही वाढला झाला.
बस एवढीच बोला. पिशव्या एवढ्याने बोला घेऊन. बरोबर.